आणि आता एक महत्त्वाची Breaking News. राज्यात अवकाळी पावसासह गारपिटीचा इशारा देण्यात आलाय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट, सोसाट्याचा वारा आणि गारा पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागानं 11 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तर पुढील 4 दिवस वातावरण ढगाळ राहणार असल्याचाही अंदाज वर्तवण्यात आलाय. तर राज्यात कुठे ऑरेंज अलर्ट देण्यात आला आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर आपण पाहतोय अमरावती, चंद्रपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर बीड, अहिल्यानगर, पुणे, सांगली आणि सातारा या ठिकाणी देखील ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला. तर सांगली जिल्ह्यात खानापूर, तासगाव आणि वाळवा तालुक्यामध्ये अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. खानापूर आणि तासगाव तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे. दिवसभर उन्हाचा चांगला कडाका बसत होता, मात्र संध्याकाळी अचानक वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्याचं पाहायला मिळत आहे. वाळवा तालुक्यातील वारणा पट्ट्यातही अवकाळी पावसाच्या सरी कोसळल्यात. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. उन्हाळा सुरू आहे, मात्र अवकाळीने चांगलाच कहर माजवलाय. त्यामुळे ग्रामीण भागातील जनतेला उकाड्यापासून दिलासा मिळाला. तर आपण पाहतोय पंढरपूर मधली दृश्य. पंढरपूरला मेघगर्जनेसह वादळी वारा आणि पावसानं झोडपलंय. 10 ते 15 मिनिटं झालेल्या पावसानं रस्त्यावर पाणीच पाणी झालंय. काल दिवसभर उकाडा जाणवत होता, मात्र संध्याकाळी अचानक वातावरणात बदल झाला आणि मेघगर्जनेसह पाऊस झालाय. अवकाळी पावसामुळे उकाड्यापासून दिलासा मिळाला असला तरी काही प्रमाणात काढणीस आलेल्या पिकांना मोठा फटका बसलाय. शिवाय बेदाणावर देखील परिणाम झालाय. आणि आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी सुदर्शन घुलेचा सीआयडीला दिलेला कबुली जबाब साम टीव्हीच्या हाती लागलाय. त्यामुळे त्यानं प्रतीक घुलेनंच सरपंच देशमुखांच्या तोंडावर लघुशंका केली. त्यानंतर पळत येऊन देशमुखांच्या छातीवर उडी मारली, त्यामुळे त्यांना रक्ताची उलटी झाली असं म्हटलंय. मसाजोग ग्रामस्थांचे शिष्टमंडळ अजित पवारांची भेट घेणार आहेत. जिल्ह्यात काय सुरू आहे या संदर्भात माहिती अजित पवारांशी चर्चा करणार आहेत. जेलमधील सीसीटीव्ही फुटेज मिळालं नाही याची तक्रार करणार असल्याची माहिती धनंजय देशमुख यांनी दिली आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार बीडमध्ये दाखल होताच संतापलेत. अजित पवारांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेतलाय. अजितदादांकडून अधिकाऱ्यांची झाडाझडती घेण्यात आली आहे. 4 तास देतो, सर्व माहिती माझ्यासमोर आणा असं अजितदादा यांनी अधिकाऱ्यांना ठणकावून सांगितलंय. उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. मात्र धनंजय मुंडे अजित पवारांसोबत दौऱ्यावर नसणार आहेत. धनंजय मुंडेंनी प्रकृती ठीक नसल्याचं कारण दिलंय. त्यामुळे एकीकडे दादा बीडमध्ये दौरा करतील तेव्हा धनंजय मुंडे उपचारासाठी मुंबईमध्ये असणार आहेत. मंत्री पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंच्या प्रश्नावर उत्तर देणं टाळलंय. तर दुसऱ्यांचं काय चाललंय हे मला माहीत नाही, अनेक दिवसांपासून त्यांची तब्येत ठीक नाहीये अशी प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांनी दिली आहे. राख वाळू भूखंड गँगला सुतासारखं सरळ करणार असा दम अजित पवारांनी बीडमध्ये भरलाय. चुकीच्या पद्धतीनं काम केलं तर कंत्राटदार काळ्या यादीमध्ये टाकू असा इशारा देखील दादांनी दिला. सुलद्याच्या कृपेनं आपलं बरं चाललंय, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बीड दौऱ्यामध्ये हे विधान केलंय. त्यांच्या या विधानानं राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येणार का अशी पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे. अजित पवारांच्या बीड दौऱ्यामध्ये विना अनुदानित शिक्षक आक्रमक झालेत. त्यांनी अजितदादा न्याय द्या अशा घोषणा दिल्या आहेत. शिक्षक धनंजय नागरगोजे यांनी फेसबुक पोस्ट करत आत्महत्या केली होती. त्यांना न्याय मिळावा या मागणीसाठी 9 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. पंकजा मुंडेंनी लाडक्या बहिणींना आवाहन केलंय. बँकेतून पैसे काढण्यासाठी कुणी दबाव टाकत असेल तर मला सांगा असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 4 पैसे आल्यानं घरात इज्जत वाढली असंही त्यांनी म्हटलंय.
आणि त्यामुळे आपल्याला चांगल्या दिशेने मुलांनी जावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं, संघर्षाला मेहनतीला घाबरू नये आणि घाबरला नाही जो मेहनत करतो.
जालन्यात एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
आपल्याकडे म्हणतात टाइम is मनी, म्हणजे.
दादरच्या सेना भवन परिसरातील शिंदे सेनेच्या बॅनरवरून मनसे आक्रमक झाली होती. या बॅनरच्या माध्यमातून शिंदे सेनेनं राज ठाकरेंना डिवचलं होतं. गंगाजल शुद्धच आहे पण काहींच्या विचारांचं काय असा मजकूर या बॅनरवर होता. बॅनरवरून तणावाची परिस्थिती निर्माण होण्याआधीच शिंदे सेनेनं लावलेला हा बॅनर महानगरपालिकेनं काढून टाकला.
हिंदूंच्या मुद्द्यावरून ठाकरे गट आणि शिंदे सेना आमने सामने आल्याचं पाहायला मिळालंय. भाजपला मिशा फुटल्या नव्हत्या त्यावेळी आम्ही हिंदुत्वाच्या मिशांना पीळ देत फिरत होतो असा हल्लाबोल खासदार संजय राऊतांनी केलाय. संजय राऊतांच्या टीकेला खासदार नरेश म्हस्के यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. क्राईम डायरी लिहिणाऱ्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये असं म्हस्के म्हणाले. आणि आता एक महत्त्वाची Breaking News समोर येते कल्याणमधून. कल्याणमधील माजी नगरसेवक महेश गायकवाड यांचा पीए निलेश रसाळ यांना फोनवरून अज्ञातानं जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी कोळशेवाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. महेश गायकवाड यांच्यावर उल्हासनगरच्या पोलीस ठाण्यामध्ये गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला होता आणि या प्रकरणी गणपत गायकवाड सध्या तुरुंगात आहेत. तर या संदर्भातील ऑडिओ क्लिप व्हायरल होते, आपण ऐकूयात नेमकं काय म्हणण्यात आलंय.
अब की तेरे सेठ को मारा हूँ ना, अब की तेरे को मारूंगा। चल कोर्ट में बहुत बहुत दूर जा, फिर ज्यादा चल भी है ना, बताता हूँ।
मैं तो कभी भी आजा, कभी भी आजा सामने तेरे को, कभी भी आजा. हाँ हाँ
दोबारा देख कोर्ट में तो बताता हूँ तेरे को.
हाँ, आजा आजा आजा.
हाँ, तेरा बात छूटने वाला है, उसके बाद बताता हूँ तेरे को. तेरे को दौड़ा के ना धागा अभी कहना.
आणि आता पुन्हा घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंना बळ देण्याचा प्रयत्न केला, कारण आता सर्व फाईल्स एकनाथ शिंदेंच्या मार्फत थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे जाणार आहेत. तर या निर्णयामुळे अजित पवारांच्या अधिकारांना काहीसा चाप लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. राज्यात रस्ते बांधणीमध्ये सतत भ्रष्टाचाराचे आरोप होत असतात, मात्र आता रस्ते बांधणीतील बनवाबनवीला लगाम बसणार आहे. रस्ते प्रकल्पांमध्ये लांब रस्त्याचे तुकडे पाहून छोटे प्रकल्प म्हणून मंजुरी घ्यायची या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बनवाबनवीला लगाम घालण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. सावरकरांच्या मुद्द्यावरून भाजपला डिवचण्याचा प्रयत्न काँग्रेसनं केलाय. सावरकरांच्या लिखाणावर बंदी आणा अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. आमदार सदाभाऊ खोतांच्या मनातील खदखद बाहेर आली आहे. देवाभाऊ मला कुठेतरी राज्यपाल तरी करा, नाहीतर आपली अवस्था बंद बँडवाल्यासारखी होईल अशा मिश्किल शब्दामध्ये आमदार सदाभाऊ खोत यांनी महायुती सरकारमधील होणारी घुसमट व्यक्त केली आहे. सांगलीच्या विटा या ठिकाणी ते बोलत होते.
आणि आता एक महत्त्वाची बातमी समोर येते अकोल्यामधून. अकोल्यात अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. वादळी वाऱ्यामुळे केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्यात. शेतकऱ्यांचं जवळपास एकरी 35 ते 40% नुकसान झाल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. कांदा उत्पादकांनाही मोठा फटका बसलाय. काढणीवरून कापण्यासाठी ठेवलेला कांदा पावसामध्ये भिजल्याचं दिसतंय. पावसात मेंढ्या भिजल्यानं आजारी पडल्यात आणि शेतकरी आता चिंतेत आलाय.
तर माझं 15-16 लाखाचं नुकसान झालेलं आहे. 1.5 एकर माझं शेत एकदम जमीनदोस्त झालेलं आहे. 4.5 एकराचं शेत आहे माझं. 7,500 रोप लावलं आहे.
यावर्षी 4 एकर शेतात कांद्याची पेरणी केलेली होती. 4 ते 5 दिवस झाले मी कांदा कापून पगार लावलेले होते. आज कांद्याची कापणी होती, कापणी करून भरणार होतो, तर रात्री अवकाळी पावसामुळे पूर्ण कांदा हा पाण्याने भिजलेला आहे आणि भरपूर प्रमाणात, जास्तीत जास्त प्रमाणात या कांद्याचं नुकसान झालेलं आहे.
आणि आता वळतो पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. सातारा जिल्ह्यात वादळी वाऱ्यामुळे ज्वारीचं पीक जमीनदोस्त झालंय. रात्री उशिरा अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे म्हसवड परिसरामध्ये शेतीला मोठा फटका बसलाय. आंबा, डाळिंब उत्पादकांचंही मोठं नुकसान झालंय. आणि आता पुन्हा घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा टॉप 50 न्यूज. बातमी कोल्हापुरातून. कोल्हापुरातील पट्टण कोडोलीमध्ये शिवप्रेमींनी रात्रीमध्ये गनिमी कावा करत छत्रपती शिवरायांचा पुतळा बसवलाय. परवानगी न घेता पुतळा बसवल्यामुळे पोलिसांनी हटवण्याचा आदेश दिलाय, पण शिवप्रेमींनी नकार दिला आणि पट्टण कोडोलीमध्ये तणाव निर्माण झालाय. आज या परिसरामध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळालंय, त्यामुळे प्रशासनाकडून जमावबंदी लावण्यात आली आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या पट्टण कोडोलीतील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा हटवू नये अशा सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्यात. एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून पुतळा जशाचा तसा ठेवण्याच्या सूचना दिल्यात. तर कोल्हापुरात महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यावरून वाद निर्माण झालाय. जीव गेला तरी हा पुतळा हलवू देणार नसल्याची भूमिका शिवभक्तांनी घेतली आहे. त्यामुळे गावामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. कमेडियन कुणाल कामराने प्रेक्षकांची दिलगिरी व्यक्त केली आहे. माझ्या कार्यक्रमामुळे गैरसोय झाली, आता पुढील शो कुठे करावा प्रेक्षकांनी ठरवावं, तसंच तुमच्या ईमेल पत्ता पाठवा जेणेकरून मी भारतात कुठेही आयोजित करू शकेन असं कामरानं म्हटलंय.
खार पोलिसांनी कुणाल कामराचा शो रेकॉर्ड करणारा कॅमेरामन आणि व्हिडिओ शूट करताना उपस्थित असलेल्या सर्वांचे जबाब नोंदवले. पोलिसांनी कामराला तिसरं समन्स बजावून चौकशीसाठी 5 एप्रिल पर्यंत हजर राहण्याचे आदेश दिले.
विकसित भारत का एक और एंथम.
डोंबिवली कल्याण शीर रस्त्यावर मनसे नेते राजू पाटील यांनी उपहासात्मक बॅनर लावलाय. 31 एप्रिलला कुणाल कामराच्या हस्ते उद्घाटन होणार असं त्या बॅनरमध्ये नमूद करण्यात आलंय. तर तारखांच्या आश्वासनांच्या नावाखाली एप्रिल फूल केलं जात आहे. कधी होणार दोन्ही पलावा पूल असंही बॅनरमध्ये लिहिण्यात आलंय. आणि आता एक महत्त्वाची Breaking News. उद्योगपती रतन टाटांच्या मृत्यूपत्रात संपत्तीच्या वाटणीबद्दल माहिती समोर आली आहे. रतन टाटांची सुमारे 3800 कोटींची संपत्ती असल्याचा अंदाज आहे आणि या संपत्तीपैकी सर्वात मोठा भाग दान धर्मासाठी दिलाय. बहिणींना 800 कोटी दिलेत. यामध्ये बँक FD, कलाकृती आणि घड्याळे यांसारख्या भौतिक मालमत्तांचा समावेश आहे. तर भावाला देखील जुहूच्या मालमत्तेमध्ये अर्धा वाटा त्यांनी दिलाय. रतन टाटांचे जवळचे मित्र मेहली मिस्त्री यांना अलिबागमधील मालमत्ता आणि 3 तोफांचा संग्रह देखील देण्यात आला. तर आपण पाहतोय संपत्तीतील मोठा भाग रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशन आणि रतन टाटा एन्डोमेंट ट्रस्टला देण्यात आला. बहिणींना 800 कोटी तर बँक FD, घड्याळ आणि कलाकृतींचा समावेश या 800 कोटींमध्ये असेल. भाऊ जिमी नवल टाटा यांना जुहूमधील मालमत्तेचा अर्धा वाटा देण्यात आला. मित्र मेहली मिस्त्री अलिबागची मालमत्ता आणि 3 बंदुका त्यांना देण्यात आल्या. प्रत्येक पाळीव प्राण्याला दर तिमाहीत 30,000 रुपये देण्यात आले. आणि आता पुन्हा घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा टॉप 50 न्यूज. बातमी नाशिकमधून. नाशिकच्या काठे गल्ली सिग्नल परिसरातील सातपीर दर्ग्याला नाशिक महानगरपालिकेनं नोटीस बजावली आहे. 15 दिवसात अतिक्रमण काढून टाका, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा पालिकेने दिलाय. सातपीर दर्गा अनधिकृत असल्याचा उल्लेख महानगरपालिकेच्या नोटिशीमध्ये करण्यात आलाय. नागपूर दंगलीनंतर गुप्तचर विभाग अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यातील 8 मुस्लिम संघटनेवर पोलिसांची नजर आहे, तर वहदत ए इस्लामी सारख्या संघटना रडारवर आहेत. पाकिस्तानी अभिनेता फवाद खानच्या अबीर गुलाल सिनेमाला मनसेनं विरोध केलाय. अबीर गुलाल सिनेमा प्रदर्शित होऊ देणार नाही असा इशारा मनसेनं दिलेला आहे. फवाद खान 8 वर्षांनी अबीर गुलाल सिनेमातून बॉलिवूडमध्ये पुनरागमन करतोय.
तर मुंबई हायकोर्टाबाहेर काळी जादू प्रकरणी आझाद मैदान पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांकडून सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीचा शोध सुरू आहे. 24 मार्च रोजी हायकोर्टाबाहेर काळी बाहुली, नारळ, सुपारी, लिंबू, हळद, कुंकू असं साहित्य आढळलं होतं. गोल्फ खेळताना मारलेला चेंडू थेट उड्डाणपुलावरील दुचाकी स्वाराच्या छातीवर आदळलाय. या घटनेनंतर संबंधित तरुणांनी पोलीस स्टेशन गाठत तक्रार दिली आहे. दरम्यान या प्रकरणी गोल्फ क्लब व्यवस्थापनाविरोधात येरवडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. रस्त्यावर धावणाऱ्या बेडचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. या व्हिडिओमध्ये एक बेड दिसतोय ज्यावर बसून किंवा झोपून प्रवास करता येऊ शकतो. या बेडचा आकार इतका मोठा आहे की दोन लोक सहज झोपू शकतात. मात्र हा व्हिडिओ कुठला आहे याबाबत कोणतीही माहिती मिळू शकलेली नाहीये. या फिरत्या बेडवर नंबर प्लेट देखील दिसत नाहीये. आणि आता एक वेगळी आणि इंटरेस्टिंग बातमी आहे. तुम्ही एखाद्या कंपनीत जीवतोड मेहनत केली आणि त्याचं फळ म्हणून तुम्हाला SUV मिळाली तर? हे घडलंय गुजरातमध्ये. एका ज्वेलर्स कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांना चक्क SUV car gift केली आहे. गुजरातच्या खेडा जिल्ह्यामध्ये दोन भावांनी KK jewellers नावाची कंपनी स्थापन केली होती. तेव्हा या कंपनीमध्ये 12 कर्मचारी होते आणि टर्नओव्हर होता फक्त 2 कोटींचा. मात्र 19 वर्षांमध्ये या कंपनीने 200 कोटींचा टर्नओव्हर पूर्ण केलाय. कर्मचाऱ्यांच्या याच मेहनतीची दखल घेत मालकांनी त्यांना बक्षीस दिलंय, तेही SUV गाड्यांच्या रूपात.
અશ્વિન મિલેન વિનંતી કરું છું.
तर आपण पाहतोय कुठल्या बक्षिसांचा समावेश करण्यात आलाय. Mahindra XUV 700, Toyota Innova, Hyundai i10,
team ભેગી થઈ છે, એનો શ્રેય આ લોકોને જાય છે.
तर Hyundai Exter, Maruti Suzuki Ertiga आणि मारुती सुझुकी ब्रेझा अशी ही बक्षिसं आहेत.
સર્જન.
आणि आता एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारच्या वतीने लागू करण्यात आलेली मुख्यमंत्री ladki bahini yojana गेम चेंजर ठरली आहे. यासह सरकारच्या वतीने स्त्री जन्माचं स्वागत करण्यासाठी माझी कन्या भाग्यश्री योजना, लेक लाडकी योजना ही राबवण्यात येत आहे. आता यासह भाग्यलक्ष्मी योजनाही राबवण्यात येणार आहे. कोण आणि कशी राबवली जाणार आहे ही योजना पाहूयात.
राज्य सरकारच्या वतीनं लागू करण्यात आलेली मुख्यमंत्री ladki bahini yojana प्रचंड कौतुकाची ठरली. महायुतीचं सरकार स्थापन होण्यास ही योजना गेमचेंजर ठरली. दरम्यान सरकारच्या वतीनं स्त्री जन्माचं स्वागत करण्यासाठी माझी कन्या भाग्यश्री योजना राबवण्यात येते. योजनेत पहिल्या मुलीवरच समाधान मानणाऱ्या पालकांना 50,000 रुपयांचं अनुदान शासनातर्फे देण्यात येतं. तर लेक लाडकी योजनाही सुरू करण्यात आली. त्यात मुलीच्या वयाच्या 18व्या वर्षापर्यंत 75,000 रुपयांचं मदत शासनातर्फे दिली जाते. मात्र आता भाग्यलक्ष्मी योजनाही आणण्यात येते. ही योजना नेमकी काय पाहूया. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन शिक्षणासाठी आर्थिक मदत करणं, राज्यातील शासकीय रुग्णालयात जन्माला आलेल्या मुलींनाच याचा लाभ मिळेल. मुलींच्या नावे 10,000 रुपयांचं फिक्स डिपॉझिट आईच्या नावे ठेवलं जाईल.
ते शासन मान्यतेनंतर जे निकष जाहीर होतील त्याप्रमाणे अर्ज येतील, त्याप्रमाणे निश्चितपणे या मुलींच्या खात्यामध्ये श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासातर्फे 10,000 रुपयाची अनामत रक्कम ठेवली जाईल, फिक्स डिपॉझिट केली जाईल. मला वाटतं की सर्व स्तरातून या योजनेचं निश्चितपणे स्वागत होईल.
दरम्यान ही योजना सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टकडून सामाजिक उपक्रमाअंतर्गत राबवण्यात येते. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर न्यासाच्या विश्वस्त समितीची बैठक नुकतीच पार पडली. या वर्षात न्यासाचं उत्पन्न 133 कोटींच्या घरात गेलंय. याच अर्थसंकल्पात महाराष्ट्रात शासकीय रुग्णालयात जागतिक महिला दिनी 8 मार्च रोजी जन्म झालेल्या नवजात बालिकांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना राबवण्याचा प्रस्ताव शासन मान्यतेसाठी सादर करण्यात आलाय. श्री सिद्धिविनायक भाग्यलक्ष्मी योजना ही राज्यातील मुलींसाठी एक आशादायी पाऊल ठरणार एवढं नक्की. Bureau report, Saam TV.